जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे 16 सप्टेंबर आणि उद्या 3 वाजून 10 मिनिटांनी अनंत चतुर्दशीची तिथीची सुरुवात होणार आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजे 17 तारखेला सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी अनंत चतुर्दशीची समाप्ती होणार आहे. आणि या दिवशी गणपती विसर्जन देखील आपण करत असतो. गणपती बाप्पाच्या स्थापनेमुळे आपल्या घरामध्ये रिद्धी सिद्धी आलेली असते, अगदी आनंदमय वातावरण सर्व झालेलं असते आणि अनंत चतुर्दशी दिवशी आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं विसर्जनही करतो आणि या दिवशी अनंत चतुर्दशीचं व्रत करण्याची देखील पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अनंत चतुर्दशीचं व्रत कसं करायचं आहे, सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे आणि या व्रताचं फळ काय मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते, त्यांचं व्रत केलं जातं आणि हे व्रत केल्यामुळे आपल्याला जे काही पुण्य लागते ते अनंत पटीने असते. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत केलं जातं. अनंत चतुर्दशीच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू हे पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे या दिवसाचं अतिशय महत्व आहे आणि या दिवशी अनेक जण व्रत करतात. त्यासोबत एक धागा असतो कलावा, ज्याला 14 गाठी मारून तो जो धागा असतो तो आपल्या हातामध्ये बांधला जातो आणि हे व्रत अनेक जण 14 वर्षापर्यंत करतात आणि दरवर्षी हा 14 गाठी असलेला धागा आपल्या हातामध्ये बांधतात. म्हणजे जे घरामधील पुरुष असतील ते आपल्या उजव्या हातामध्ये बांधतात आणि ज्या स्त्री असतील त्या डाव्या हातामध्ये बांधतात. तर जो एक धागा असतो कलावा देखील त्याला म्हणतात, तो विकत सुद्धा मिळतो, परंतु तुम्ही घरी देखील बनवू शकता. जी आपली धाग्याची रील असते, म्हणजे जो लाल आणि पिवळ्या कलरचा धागा जो आपले जिथे आपली पूजेची सामग्री मिळते तिथे ती रील मिळून जाते आणि त्याचा एक कलावा बनवतात आणि तो धागा पूजेमध्ये ठेवून भगवान श्री हरी विष्णूची, माता लक्ष्मीची पूजा केली जाते या दिवशी आणि तो धागा कलावा त्याला 14 गाठी बांधून तो आपल्या हातामध्ये बांधला जातो. तर अशा प्रकारे अनंत चतुर्दशी दिवशी अनेक जण व्रत करतात. तर पूजेची मांडणी कशी करतात ते मी तुम्हाला अगोदर सांगते. एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. म्हणजे आपण भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करतो आणि त्यांच्या पूजेमध्ये पिवळे फुले, पिवळे वस्त्र, पिवळे फळे, याला पिवळी मिठाई या वस्तूला महत्व असते. त्यामुळे पिवळे वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावरती भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे जो फोटो आहे, म्हणजे माता लक्ष्मी ही भगवान श्री हरी विष्णू यांचे पाय दाबतानाचा जो फोटो असतो तो घ्यायचा, किंवा तुमच्याकडे जर काही भगवान श्री हरी विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही कृष्णाचा देखील फोटो घेऊ शकता, लड्डू गोपालचा फोटो किंवा मूर्ती देखील तुम्ही घेऊन पूजाही करू शकता. त्यानंतर सेवा कराल तर सेवा करताना तुम्ही व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही 21 वेळेस वाचू शकता किंवा 11 वेळेस वाचू शकता किंवा 5 वेळेस, 7 वेळेस, 9 वेळेस तुम्ही वाचू शकता. तर व्यंकटेश स्तोत्र जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा समजा तुम्ही जर का 9 वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचणार असाल तर 8 वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे आणि फलश्रुती वाचायची नाही, म्हणजे 1 ते 8 ओव्यांपर्यंत वाचायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा 9व्या वेळेस वाचाल तेव्हा पूर्ण व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, म्हणजे फलश्रुती देखील तेव्हा वाचायची आहे. तर अशा प्रकारे व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आणि जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचं विष्णू पत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र मी तुम्हाला परत सांगते, ओम महालक्ष्मी विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. आणि ही पूजा विधी आपली पार पडल्याच्या नंतर तो धागा प्रत्येकाने आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. म्हणजे घरातील पुरुषांनी उजव्या हातावर आणि महिलांनी डाव्या हातावरती बांधायचा आहे. मुले मुली कुणीही हा धागा बांधू शकतात, त्याला काही अडचण नाही. आणि अनेक जण हे व्रत 14 वर्ष करतात आणि 14 वर्ष तो धागा म्हणजे दरवर्षी तो धागा ते असे 14 गाठी बांधून तो हातावरती आपल्या बांधत असतात. तर हा जेव्हा धागा आपण आपल्या हातावरती बांधतो तेव्हा त्याचे काही नियम पाळायचे असतात. म्हणजे मांसाहार करू नये, मद्यपान करू नये. आणि जर का ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडू शकत नसाल तर तुम्ही हा धागा म्हणजे बांधला नाही तरी सुद्धा चालेल. परंतु प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाची कॅपॅसिटी असते की किंवा कधी कधी असं होते की ते आपण जो रक्षासूत्र त्याला म्हणतो तो धागा जर का आपण आपल्या हातावरती बांधला तर अनेक गोष्टींपासून, वाईट गोष्टींपासून आपण परावृत्त होतो. त्यामुळे देखील हा धागा आपल्या हातावरती आपण बांधला पाहिजे. म्हणजे हे व्रत करून तुम्ही तसं ते धागा बांधू शकता. आता जर तुम्ही जर का व्रत करणार नसाल तर फक्त तुम्ही सेवा देखील करू शकता की जसं मी तुम्हाला सांगितलं की व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही 21 वेळेस, 11 वेळेस, 9 वेळेस, 7 वेळेस, 5 वेळेस, अगदी नाहीच जमलं तरी एक वेळेस देखील तुम्ही व्यंकटेश स्तोत्र ही म्हणू शकता. व्यंकटेश स्तोत्र म्हटल्याच्या नंतर फलश्रुती म्हणायचे. एक वेळेस जर म्हणत असेल तर फलश्रुती म्हणायची आहे आणि जर 11 वेळेस म्हणत असेल तर 10 वेळेस फलश्रुती म्हणायची नाही, त्यानंतर 11 वेळेस तुम्ही फलश्रुती ही म्हणायची आहे. आणि ओम महालक्ष्मी विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा आपण पूजेची मांडणी करतो तेव्हा एक सेवा आपल्याला करायची आहे की विष्णू सहस्र नामावली आहे. तसं तर विष्णू सहस्र नाम आपल्याला पठण करायचं आहे. पठण करायला नाही जमलं कारण की संस्कृत आहे, अवघड आहे, तर विष्णू सहस्र नाम तुम्ही श्रवणही करू शकता. म्हणजे मोबाईलवरती वगैरे लावून तुम्ही श्रवण देखील करू शकता. परंतु जे विष्णू सहस्र नामावली आहे, विष्णू सहस्र नामावली आणि ही तुम्हाला गुगलवरती वगैरे मिळून जाईल किंवा तुमच्याकडे जर पुस्तक असेल तर त्याच्यावर मिळून जाईल. तर विष्णू सहस्र नामावली म्हणत म्हणत आहे ते श्रीहरी विष्णू यांना अर्पण करायचे आहेत. आणि जी पूजा आहे ही रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे. म्हणजे 16 तारखेला रात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा करायची आहे. तुमच्याच्याने नाही जमलं तर उद्या 3 वाजून 10 मिनिटांनी ही चतुर्दशीची सुरुवात होणार आहे. त्यानंतरही तुम्ही 4-5 वाजता देखील करू शकता. आपलं रक्षण यापासून होते. घरामध्ये जे काही दुःख आहेत, आजारपण आहे ते निघून जातात. अनेक संकटांपासून आपला बचाव होतो. आणि भगवान श्री हरी विष्णू हे विश्वाचे पालनहार आहेत, त्यामुळे ते आपलं पालन हे नक्कीच करतात. तर तुम्ही देखील तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे व्रत करू शकता. व्रत करायला नाही जमलं तर सेवा तुम्ही हे नक्की करा. सेवेमध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. 11 वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर 11 वेळेस, 21 वेळेस किंवा 5 वेळेस, 7 वेळेस, 9 वेळेस, नाही काही जमलं तर एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर ओम महालक्ष्मी विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. हा देखील तुम्ही म्हणू शकता. तुम्ही 108 वेळेस हा मंत्र म्हणू शकता किंवा नाहीच काही जमलं तर 21 वेळेस, 11 वेळेस देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. त्यासोबतच विष्णू सहस्त्र नामाचं देखील तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. ज्यांना संस्कृत वाचायला जमत नाही त्यांनी श्रवण केलं तरी सुद्धा चालते. विष्णू सहस्त्र नामावली जी आहे ती म्हणत म्हणत आपल्याला तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. तर तुळशीपत्र तुम्हाला जर खूप जास्त नाही मिळाले, म्हणजे 1000 तुळशीपत्र जर तुम्हाला नाही मिळाले तर तुम्ही एक तुळशीपत्र देखील अर्पण करू शकता आणि विष्णू सहस्त्र नामावली म्हणू शकता. तर अशा प्रकारे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हे व्रत करायचं असते. तर हे व्रत का बरं करतात ते मी तुम्हाला सांगते की माता लक्ष्मी ही खूप चंचल असते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माता लक्ष्मी ही खूप चंचल असते आणि जिथे भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा होते तिथे माता लक्ष्मी ही येतेच, कारण की जिथे भगवान श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. आणि आपण भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळशीपत्र यासाठी अर्पण करत असतो की तुळशीपत्र, तुळस जी आहे ती हरिप्रिय आहे, ती भगवान श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याप्रमाणेच भगवान श्रीहरी विष्णूंना आपण देखील अत्यंत प्रिय व्हावं, त्यांच्या मनामध्ये आपण राहावं, त्यासाठी आपण तुळशीपत्र हे भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करत असतो. तर तुमच्याकडून ज्या ज्या गोष्टी उद्या होऊ शकतील शक्य त्या त्या गोष्टी नक्की करा, कारण हा योग वर्षातून एकदाच येतो अनंत चतुर्दशीच्या दिवशी. आणि अनंत म्हणजे या नावामध्ये सर्व काही आहे की अनंत म्हणजे इन्फिनिटी, त्याचा कधीही अंत नाही. त्यामुळे या दिवशी तुमच्याच्याने जेवढ्या जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या तेवढ्या नक्की करा आणि आपल्याला या सेवेचं फळ हे नक्कीच अनंत पटीने लागणार आहे. आणि या दिवशी छोटासा होम देखील करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे होम असा करायचा आहे, अगदी छोटासा असते आपण ज्याच्यामध्ये धूप लावतो त्यामध्ये देखील तुम्ही होम करू शकता. आणि 108 वेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला त्यामध्ये तूप टाकायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करत करत होम करायचा आहे. होम करणं देखील खूप घरामध्ये शुद्ध मानले जाते, पवित्र मानले जाते. त्यामुळे अनंत चतुर्दशीच्या दिवशी होम अवश्य करा. अगदी छोटासाच, म्हणजे आपल्या घरच्या घरीच आपण हा होम करू शकतो, हवन करू शकतो. काही करायचं नाही, अगदी छोटा आपलं जे धूपदानी असते त्यामध्ये देखील तुम्ही हा हवन करू शकता. फक्त तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा तुम्ही 108 वेळेस जप करायचा आहे आणि तुम्ही तुमचा हवन हा घरच्या घरी करायचा आहे. तर अतिशय छोट्या छोट्या सेवा आहेत, या नक्की करा. उद्या संध्याकाळी तुम्ही 12च्या आत ह्या सेवा करू शकता. वाजेपर्यंत आता कुणाकुणाच्या शक्य होत नाही 12 वाजेपर्यंत जागणं, तर तुम्ही उद्या 3 वाजून 10 मिनिटांपासून अनंत चतुर्दशीची सुरुवात होणार आहे. त्यानंतर तुम्ही 4-5 वाजता संध्याकाळच्या वेळी, म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की लक्ष्मी घरात येण्याची वेळ आहे, तिन्ही सांजेची वेळ आहे, त्यावेळी देखील तुम्ही ह्या सेवा करू शकता. तुमच्याच्याने जेव्हा जमेल तेव्हा नक्की सेवा करा, परंतु सेवा करा, कारण की हा दिवस परत नाही आणि अनंत चतुर्दशीचं फळ हे आपल्याला अनंत पटीने लाभणार आहे. त्यामुळे या सेवा नक्की करा. आणि हरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही नक्कीच येत असते, त्यामुळे माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी या सेवा नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय गजानन.